नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police Thane हद्दीत गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास वराळे येथे आरोपीस विनापरवाना बेकायदेशीररित्या दारू विक्री करता जवळ बाळगलेल्या मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी चेतन गणेश शिंदे, वय वर्ष 35, राहणार वराळे, हा 345 देशी दारूच्या बाटल्या विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्रीकरिता जवळ बाळगताना मिळून आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आवाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस कॉन्स्टेबल भीमराव खिलारे, रमेश घुले यांच्या पथकाने केली आहे. या कारवाईत आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडील 345 नग देशी दारूच्या बाटल्या, किंमत अंदाजे 13,800 रुपये जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस कॉन्स्टेबल रमेश घुले यांच्या फिर्यादीनुसार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार पाटील पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.